नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या आपण आहोत कोल्हापूर येथे भरवण्यात आलेल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये सगळ्यात लक्षवेधी ठरणारा 5 फुटी सरड्याजवळ. या ठिकाणी बघू शकताय दोन वेगवेगळे सरडे आपल्याला पाहायला मिळतात आणि आजूबाजूची जी गर्दी जर बघाल तर तुडुंब अशा पद्धतीची गर्दी आहे. प्रत्येकजण कुतूहलाने या ठिकाणी आपल्याला पाहताना दिसतोय. नेमका हा सरडा काय आहे, कशा पद्धतीने आहे, याची लांबी रुंदी काय आहे, हे जाणून घेण्यासाठी प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. तर आता आपल्याशी बातचीत करण्यासाठी ते आता आपल्यासोबत पालन करते आहेत. दादा, काय सांगाल या सरड्याबद्दल?
हा सरडा तर आपण भारतातील सर्वात मोठा सरडा आहे म्हणून आज सांगितलेलं आहे. याचं कारण म्हणजे काय आहे की पाळलेला सरडा एवढा मोठा अजून आता म्हणजे आम्ही तर बघितलेला नाही, अजून भारतात कुठे नाही.
हा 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 अच्छा, बर बर.
म्हणजे घरगुती असं पाळलाय आणि असं प्रदर्शनात वगैरे आणलाय आम्ही.
हम्म.
त्यामुळे आपण म्हणतो की सगळेजण आता बघायला लागले की सरडा एवढा फुटी एवढा, त्यामुळे हे 5 फुटी सरडा आज सर्वात मोठा सरडा म्हणून आपण संबोधतात याला लोक.
हा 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 हा. हम्म हम्म. बरोबर.
मग ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं म्हणजे आपण ह्याचं संगोपन कसं घरच्यासारखं केलेलं आहे, म्हणजे जंगलात वगैरे असं नाही.
हम्म. हा हा. अच्छा, बर बर.
आणि त्यामुळे त्याला कसं व्हेजिटेबल खायला त्याला सगळं म्हणजे भाज्या वगैरे, म्हणजे तुमचं गाजर, काकडी, तुमचं कोथिंबीर, पालक अशा प्रकारचं खाद्य त्याला दिलेलं आहे.
हा हा. हम्म. बर बर. अच्छा, बर बर.
आणि घरात बी हा असताना एकदम आपल्या म्हणजे जवळच आहे कोणतरी मेंबर असं वाटतो आणि घरात सर्व फॅमिली मेंबर बरोबर असतो.
हा हा. बर बर. हा. मला सांगा, आतापर्यंत सरडा म्हणलं की कुठेही जमिनीत, कुठेही आपण असं झाडावरती, जंगलामध्ये आपण पाहत होतो, पण इथं तुम्ही पाळीव सरडा हा कन्सेप्ट जरा वेगळा वाटतोय.
होय, नाही, हे एक उदाहरणच आहे आपल्यासाठी की आपण म्हणतोय जनावर जनावर, हे जर त्याला माणुसकीनं आपण जर हे केलं तर जनावरही असं आपल्या बरोबर राहू शकतो, सोबत राहू शकतो.
काय सांगाल याबद्दल? बर. हा हा हा. हम्म हम्म. बरोबर.
हे एक उत्तम उदाहरण आहे.
हम्म हम्म
आणि 35 ते 40 वर्ष याचं आयुष्य असतं या सरड्याचं.
बरोबर. बर बर.
त्यानंतर आपल्याकडं हा 8 वर्ष आहे मोठा सरडा, लहान आहे तो 4 वर्षाचा आहे आणि ह्यो सर्वात लहान आहे तो 6 महिन्याचा आहे.
अच्छा. हम्म. अच्छा, हा लहान आहे तो 6 महिन्याचा आहे.
हा, ही जी एक 6 इंच हे आहे हाईट.
हा. बर बर.
मोठ्या सरड्याचे आपले 5 फूट आहे, हे 3-3.5 फुटाचा लहान सरडा आहे, म्हणजे मीडियम आहे.
बर बर. अच्छा, आतापर्यंत आपल्या भागात जर सरडा बघितला तर दिसायला एकदम लहान आणि एकदम हिंस्र वाटतात. ह्या सरड्याची जात कोणती म्हणायचं?
हा इग्वाना सरडा आहे, इग्वाना. आणि अमेरिकेत आढळतो हा.
बर
दक्षिण अमेरिकेत म्हणजे हो जन्म घेतो.
बर बर बर.
मग तिथनं आणल्यामुळे कसं आहे, त्याला पहिल्यापासूनच अवघड होतं सांभाळणं, म्हणजे त्याला संगोपन करणे, त्याला खाद्य बिद्य, इथलं वातावरण हवामान सुटवायला पाहिजे, ते सगळं आम्ही करून घेतलेलं आहे.
हा. हम्म हम्म बर.
आणि आता लोकांच्या दर्शनासाठी इथं भीमा कृषी प्रदर्शन जे धनंजय महाडिकांनी भरवलंय खासदार साहेबांनी, तिथं आपण याचा अनुभव घेत आहे.
अच्छा, बर. हम्म. अच्छा. हम्म, बरोबर.
कारण काय, 4 दिवस इथं आहे सरडा, तरी हा कोणाला काय हे नाही, म्हणजे वाईट कोणाचं इथं झालं नाही, चावला आहे असं काय नाही, कारण सरडाच मायाळू आहे.
बर. हा हा हा. बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
तुम्ही बी आता घेऊन बघू शकता, म्हणजे माणसं हा मग थोडी लहान मुलं वगैरे येऊन फोटो काढतात, बाजूला उभारून काढतात हे.
अच्छा अच्छा. हातात घेऊ शकतोय. बर बर बर. हा हा बर.
त्यामुळे हा तुम्ही म्हणला घरगुती असल सरडा असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हम्म. अच्छा, आता सरडा म्हणले की कीड कीटक असे खाऊन जगत असतात, पण तुम्ही याला पूर्ण व्हेजिटेरियन केलाय.
होय होय होय.
हे मूळची ब्रीड व्हेजिटेरियन आहे की मांसाहारी आहे, कसं काय?
नाही, व्हेजिटेरियनच आहे, कारण लहानपणापासून जे आपण सवय लावतो, आता आपण घरी बी बघतो आपली मुलं असतात, हे जशी आपण सवय लावल तशी ते पहिला दूध पिते मुलगा, मग आपण पालेभाज्या मांसाहारी काय लावल ते लहानपणापासून तो शाकाहारी असला तर तो शाकाहारीच राहणार शेवटपर्यंत.
बर. हा. हम्म. बर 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 बर. हा. हम्म हम्म. बरोबर.
तर तसा त्याला ते संगोपन केलेलं आहे आणि आपण ते दिलेलं आहे खाया प्यायला, शाकाहारीच त्याला ठेवलेलं आहे.
बरोबर. हा हा हा. अच्छा अच्छा, मग याची मूळ जी ब्रीड आहे किंवा मी सुरुवातीला आणला ते कुठून घेऊन आला होता?
सुरुवातीला कसं मुंबईत हा आलेला, दक्षिण अमेरिकेतनं हा हे केला, इम्पोर्ट केला, हा घेतला इथं.
आणला इकडं. अच्छा, तिथून इकडं आला. हा.
हा,
अच्छा, बाकी याचं व्यवस्थापन कसं असतंय? सकाळी सकाळपासून संध्याकाळ पण?
व्यवस्थापन म्हणजे काय, 3 वेळा त्याला हे करतात, खायला घालतात, त्याला पाणी वगैरे मारायला लागतं, ऊन त्याला द्यायला लागतं, ताजं ऊन, दुपारचं थोडं ऊन, असं उन्हात ते जास्त म्हणजे बसतात, ऊन शोषून घेऊन ते रात्री ते त्यांचं डिहायड्रेशन म्हणजे चालू असतं असं.
बर बर. हा. बर बर. हम्म हम्म हम्म. अच्छा, स्वभाव कसे आहेत काय?
हा,
आता बघायला तरी एकदम रागीट वाटते, तुम्ही मला शांत वाटते पण.
बघायला रागीट आहे खरं, त्याला कसं आपण तसं सवय लावल्यामुळे ते शांत आहे, ते म्हणजे मायाळू झाले, ते
हा. बर बर. एवढ्या क्राऊड मध्ये सुद्धा शांत आहेत.
शांत आहेत. तेच त्यांचं वैशिष्ट्य आहे ना.
शांत आहेत. हम्म हम्म हम्म.
आता तेच लोक बघायला येत आहेत की सरडा आणलाय म्हणजे लोकांना काय वाटणार आहे, हे काहीतरी म्हणजे चालतंय काय काय मोठं काहीतरी प्राणी आहे, 5 फुटाचा सरडा, त्यामुळे लोकांची आता गर्दी इथं होत आहे सरड्याला पाहण्यासाठी.
बरोबर. हम्म हम्म. प्राणी, हा. बरोबर बरोबर. अच्छा, आता एक 5 फुटी आणि एक 3 फुटी सरडा आहे आणि एक त्याच्यामध्ये लहान एक आहे.
6 इंच आहे. हा,
तो का बरं बंदिस्त ठेवलाय, काय विशेष?
बंदिस्त नाही, तो आता बाहेर बी काढू शकतोय, खरं बाहेर काढल्यानंतर तो कसं जरा ऍक्टिव्ह आहे भरपूर, तो पळू शकतो इकडे तिकडे.
बर. ऍक्टिव्ह आहे. अच्छा, पळू शकतोय. हा, पब्लिक मध्ये जाऊ शकतो.
सोडलेला त्याला पब्लिक मध्ये हे नको, हा गेल्यानंतर आणि धरा आणा.
अच्छा. हम्म हम्म हम्म. बर.
हे आता कसं आहे, सोडतोय त्याला आम्ही तेवढंच हे करून, पब्लिक जरा जास्त झाल्यावर आत त्याला ठेवतो.
हा हा. कसं वाटतंय कोल्हापुरात सगळ्यात जास्त गर्दी आता इथं होते?
होय, छान वाटतंय. इथं बाकीचे बी आहेत आपले, म्हणजे बैल आहे, घोडा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे म्हस आहे, रेडा आहे.
छान वाटतंय. हा. रोड आहेत. हा. बरोबर.
त्यामध्ये आकर्षण असं आहे की पहिल्यांदाच हा कृषी प्रदर्शनात म्हणजे एवढे कृषी प्रदर्शन होतात महाडिक साहेबांना बाकीचे बैल, खरं महाडिक साहेबांनी पहिल्यांदा हा सरडा प्रदर्शनात ठेवलेला आहे.
हा, कोल्हापुरात आलं. हा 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 हा. अच्छा.
त्यामुळे मी बी नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी येऊन हा सरडा पाहावा, म्हणजे आपल्या कोल्हापुरात चालून आलेला आहे संधी, त्याचा लाभ घ्यावा सर्वांनी.
हा. बरोबर बरोबर. बरोबर. बरंच शेपटी लांब वाटते, शेपटीने कधी हल्ला केला वगैरे असा काय विषय?
नाही नाही, हल्ला बिल्ला काय नाही,
काही नाही, पूर्ण शांत आहे. अच्छा.
आणि देवचाच बिवचाच नाही आपण, मायावर ठेवलं प्रेमाने ठेवलं तर काय करत नाही.
काय करत नाही. अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी कोल्हापुरामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये हा सरडा सगळ्यांचं लक्ष वेधून घेणार आहे. आता यांनी सांगितलेलं हात लावला तरी काय होणार, आपण प्रत्यक्षात जरा बघूयात. 5 फुटीचा जो सरडा आहे तो आपण बघणार आहे.
लावेल तुम्हाला त्याचे उघडायला होता.
नाही असं.
तर एकदम शांत स्वभावाचं, परंतु दिसायला हिंस्र अशा पद्धतीचा हा सरडा आहे, परंतु स्वभाव शांत आहे, पूर्णपणे पाळीव आहे आणि व्हेजिटेरियन आहे, पूर्ण शाकाहारी आहे. गाजर असेल, असे वेगवेगळ्या काही पालेभाज्या आहेत, त्या पालेभाज्यावरती हा सरडा जगतो असं या संगोपनकर्त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही देखील नक्की या कृषी प्रदर्शनात येऊन हा सरडा आपण बघू शकताय. चला तर मग भेटूयात अशाच नवीन नवीन बातम्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news. धन्यवाद.